Kolhapur जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजिंक्यतारा कार्यालयात राधानगरी आणि करवीर तालुक्यातील काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी आणि उमेदवारांचा संयुक्त मेळावा पार पडला. या मेळाव्यात विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि ज्येष्ठ नेते ए वाय पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी स्वर्गीय पी एन पाटील यांनी काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी केलेल्या संघर्षाची आठवण करून दिली. काँग्रेस आजही जिवंत असून लोकांच्या मनात काँग्रेस आहे, मात्र कार्यकर्ते थेट लोकांपर्यंत पोहोचले तरच यश मिळेल असे त्यांनी सांगितले. कोणीतरी लढायला हवं आणि कोणीतरी लोकांपर्यंत पोहोचायला हवं तरच जनता काँग्रेसला साथ देईल असंही ते यावेळी म्हणाले. तर ज्येष्ठ नेते ए वाय पाटील यांनी kolhapur जिल्हा आणि शहर नेहमीच काँग्रेसच्या विचारांसोबत ठामपणे उभे राहिल्याचं सांगितलं. चाळीस वर्षानंतर राधानगरी तालुक्यातील काँग्रेस पूर्णपणे एकत्र आले असून हातात हात घालून तालुक्याची घडी बसवण्याचा निर्धार करण्यात आला. सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आणून सात तारखेला गुलाल लावण्यासाठी तुमच्यापाशी येऊ असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. या मेळाव्यास आमदार जयंत आसगावकर, माजी गोकुळ संचालक पी डी धुरंदरे, तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित तायशेट्टे, विश्वनाथ पाटील, ए डी चौगले, कृष्णा पाटील यांच्यासह राधानगरी आणि करवीर तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.